Hello, N K creation आणि आयडियाजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी किरण. तर welcome to my channel. I hope सगळे मस्त मजेतच असणार आहात. तर आजचा व्हिडिओ हा स्पेशली तुमच्यासाठी खास असणार आहे. मकर संक्रांती वगैरे जवळ आलेली आहे. सगळ्या महिला छान अशा साड्या घालून मस्तपैकी hairstyle करण्यासाठी वगैरे छान अशा उत्सुक असतील. जरी तुमचे केस खूप पातळ असतील तरी तुम्ही कशा पद्धतीने छान अशा hairstyle बांधू शकता हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये छान असं दाखवणार आहे. इथे बघू शकता माझेसुद्धा केस असे ओपन ठेवले ना तर जाड दिसतात, पण तुम्ही बघू शकता माझे केससुद्धा तितके जाड नाही आहेत, पातळ आहेत. तर अशा पद्धतीचे पातळ केस जरी असले आणि तुमचे केस छोटे किंवा असले किंवा लांब असले तरी छान अशा मी तुम्हाला दोन अंबाडा हेअर bun छान असे कसे बांधायचे अगदी सिंपल आणि सोपे, अगदी तुम्ही सहज बांधू शकता, असे मी तुमच्यासोबत छान असे शेअर करणार आहे. आणि हे अंबाडा bun तुम्ही कुठलेही तुम्हाला हेअर ॲक्सेसरीज वगैरे यूज करायची एक्स्ट्राची जे नकली हेअर्स असतात ते सुद्धा लावायची गरज नाही आहे. अगदी तुमचे जे नॅचरल केस आहेत त्याच्यापासून तुम्ही छान असा हा जो bun आहे तो छान असा बांधू शकता. तर चला जास्त बडबड न करता आपण ते छान असे दोन अंबाडा हेअर bun बांधणार आहोत ते आपण छान असा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे बघू शकता मी छान असं साईड पार्टिशन करून घेतलेलं आहे. अगदी तुम्हाला जे आवडतं ते पार्टिशन तुम्ही करू शकता, मिड पार्टिशन करू शकता किंवा पार्टिशन न करता सुद्धा तुम्ही हे समोरची hairstyle करू शकता. तर बघू शकता मी साईड पार्टिशन करून छान असे केस थोडे थोडे घेऊन नेहमीप्रमाणे आपली रेग्युलर जी hairstyle आहे ती छान अशी तशी बनवून घेत आहे. अगदी साधी आणि सोपी आणि मस्तपैकी हाताने मस्तपैकी ट्विस्ट करून थोडेसे हेअर मी फुगून घेतलेले आहेत, कारण की आपल्या केसांना छान असा व्हॉल्यूमवान दिसायला सुद्धा सुंदर दिसावे, त्यासाठी समोरून छान असे मी थोडेसे केस फुगून घेतलेले. सेम दो इकडच्या साईडनी सुद्धा करून घेतलेले आणि एक छोटीशी बट काढून घेतलेली आहे. असे फ्लिक्स जर समोरून काढून घेतले ना तर आपली जी hairstyle आहे आणि आपला जो फेस आहे तो अगदी सुंदर दिसतो. आपली hairstyle खूप छान अशी फुलून दिसते. मोस्टली ह्या अशा hairstyle जर यंग गर्ल्स वगैरे असतील किंवा नवीन लग्न झालेल्या मुली वगैरे असतील तर त्यांनी जर अशा पद्धतीने फ्लिक्स वगैरे समोरून काढल्या तर खरंच ते अगदी सुंदर दिसतात. बघू शकता मागे मी छान असं थोडं जास्त पण उंच बांधून नाही घ्यायचं आहे, छान असं थोडासा खाली असं मस्तपैकी बो बांधून घ्यायचा आहे, छान असं पोनी बांधून घ्यायची आहे. मग नेहमीप्रमाणे वेणी घालायची आहे. अगदी तीन बटांची वेणी घालायची. ही वेणी तर सगळ्यांनाच येत असेल आणि सगळेजण रेग्युलरच ही वेणी बांधतात. अशा पद्धतीने छान ही वेणी जी आहे ती शेवटपर्यंत बांधून घ्यायची आहे. तर बघू शकता शेवटला सुद्धा मी इथे रबर लावून घेतलेला आहे, कारण की जेणेकरून आपली वेणी सुटू नयेत म्हणून. तसंच वेणी घातल्यावरती वेणी ही जी आहे ते छान अशी लूज करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या केसांना छान असा व्हॉल्यूम येतो आणि आपली वेणी ही छान जाड दिसते आणि केसांचा जो bun बांधणार आहोत त्यालासुद्धा व्हॉल्यूम छान येणार आहे. तर ही वेणी जी आहे ती आतमधल्या साईडने छान अशी फोल्ड करत बघू शकता अशी वरपर्यंत न्यायची आहे. आणि इथे बघू शकता मिडमध्ये ना आपल्याला you pin लावायचे आहे, त्याच्यामुळे सपोर्ट काहीच नसतो, त्याच्यामुळे एक छोटीशी टिकटॉक पिनमध्ये लावून घ्या, जेणेकरून आपण वरून you pin खोचू त्या छान अशा त्या व्यवस्थित त्याच्यात अडकल्या जातील आणि आपला जो bun आहे तो छान असं सेक्युअर होईल. तर अशा पद्धतीने मी मस्तपैकी मध्ये पिन लावून घेतलेली आहे आणि वरून आता आपला जो हा bun आहे त्याला मस्तपैकी मी यू पिनने सेक्युअर करून घेणार आहे. हा bun जो आहे तो खोपा bun म्हणून सुद्धा ओळखला जातो. पूर्वीच्या काळामध्ये अशा प्रकारच्या hairstyle भरपूर साऱ्या महिला बांधायच्या. खोपा bun hairstyle इतक्या सुंदर आणि सिंपल असतात, अगदीच तुम्ही सहज बांधू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही छान असा गजरा वगैरे लावून किंवा इतर ॲक्सेसरीज लावून छान असं तुमच्या तुम्हाला हवे तसं छान असे त्या डेकोरेट करू शकता. तर इथे मी फक्त जस्ट नॉर्मली एका फ्लावरचं दाखवलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. इथे तुम्ही कोणतेही flowers, real flower, artificial flowers लावू शकता. तर अशा पद्धतीने बघू शकता आपली छान अशी hairstyle रेडी झालेली आहे. तसेच आपण दुसरीसुद्धा छान अशी bun hairstyle पाहणार आहोत. तर इथे मी उंच पोनी बांधून घेतलेली आहे आणि पोनीच्या खाली बघू शकता ब्लॅक क्लिप यूज केलेला आहे. ती पोनी त्या केसांवरून खालच्या केसांना मस्तपैकी अशी क्लिप लावून घेतलेला आहे. असा क्लिप घ्यायचा आहे ब्लॅक कलरचा, जो आपल्या केसांमधून दिसणार नाही आणि पूर्ण केस बसतील इतकाच क्लिप घ्यायचा आहे. जास्त मोठासुद्धा क्लिप घ्यायचा नाही आहे, कारण की जर आपल्या केसांचा व्हॉल्यूम कमी असेल तर तो क्लिप दिसला जाईल, त्याच्यामुळे क्लिप आपल्या केसांना बसेल इतकाच छोटा घ्यायचा आहे. तसेच बघू शकता थोडेसे केस अंतर सोडून इथे एक मी ब्लॅक कलरचा रबर लावलेला आहे आणि तसंच शेवटला सुद्धा एक रबर लावलेला आहे.
तर मैत्रिणींनो,
इथे शक्यतो ब्लॅक कलरचे रबर आपल्याला यूज करायचे आहे, जेणेकरून आपल्या केसांमधून दिसले तरी इतका काही फरक पडत नाही. आणि अशा पद्धतीने आतमधल्या साईडने छान असं ट्विस्ट करत रोल घेऊन यायचा आहे आणि जो आपला मिडलमधला रबर होता तो वरच्या ठिकाणी घेऊन त्याच्यामधून युपिनच्या सहाय्याने छान असा तो bun जो आहे तो आपला मस्तपैकी सेक्युअर करून घ्यायचा आहे. ही hairstyle इतकी सुंदर दिसते आणि अगदी इतकी सोपी आहे, अगदी तुम्ही सहजपणे बांधू शकता. आणि रबर यूज केल्याने आपली hairstyle जी आहे ती सुटत नाही. छान असे तिथे तुम्ही छान असं युपिनने सेक्युअर करू शकता. अगदी दोन ते तीन युपिनमध्ये छान असा आपला bun सेक्युअर होतो आणि अशा पद्धतीने तुम्ही छान असे कोणत्याही एक्सेसरीज लावून, छान असे फ्लावर्स, गजरा वगैरे लावून तुमची hairstyle छान अशी डेकोरेट करू शकता. तर बघितलं ना मैत्रिणींनो, किती सोप्या आणि सुंदर अशा bun hairstyle तुम्ही अगदी मकर संक्रांतीला सुद्धा साडीवरती बांधू शकता. इतक्या सुंदर दिसतात आणि ह्याच्यामध्ये आपला लुक जो आहे तो खरंच खूपच हटके दिसतो. तर अशा पद्धतीने छान अशा अंबाडा bun hairstyle छान अशा बांधू शकता, छान अशा अंबाडा बांधू शकता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसंच भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.